नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्त सुकट भरून वांग्याची झणझणीत भाजी. तर त्याचं जे साहित्य घेतलं आहे ते तुम्हाला इथं दाखवते. मी इथं एक छोटी वाटी भरून सुकट घेतलेली आहे, जवळ आहे हा छोटी एकदम सुकट. इथं मस्त ताजी वांगी घेतलीत बघा, मोठी मोठी, जरा आकाराने थोडी मोठीच घेतलीत. इथं कोथिंबीर घेतली आहे, इथं धना पावडर आहे, हा माझा घरचा मसाला आहे, इथं गरम मसाला आहे, थोडंसं लाल तिखट घेतलं आहे मी, हळद घेतली, मीठ घेतलं आहे, इथं वाटण वाटून घेतलं आहे, कांदा, खोबरा, लसूण, आलं लसूण आणि कोथिंबीर. ह्याचं वाटण पहिल्या व्हिडिओमध्ये मी हा मसाला तुम्हाला बनवून दाखवला आहे, जेव्हा वांग्याची भाजी केली होती किंवा मटणाची त्यामध्ये. तर असा हा मसाला मी वाटून घेतला आहे आत्ता ताजा. तेल आणि इथं पाणी. वांग्याच्या भाजीची लिंक मी तुम्हाला पाठवते, त्यात माझा मसाला बनवलेला आहे. सगळ्यात आधी वांगी घेते मी. वांगी मस्त आपण उभी चिरून घेणार आहे. त्या भाजीला ताजी वांगी असली की भाजी छान लागते. खूप मस्त असं वांगी आहेत बघा. भाजीपेक्षा मला ही वांगीच बघायला आवडत आहेत. देठ मी जास्त कापून घेत नाही, देठ जरा थोडंसंच कापलाय. अशा पद्धतीने आपण वांगी पूर्ण बघून घेणार आहे, चिरून घेणार आहे. मस्त मी अशी उभी चिरून घेतलीत बघा. आता आपण सुकट घेतली ती इथं मी मस्त भाजून घेते. आता अशी आपल्याला भाजून घ्यायची सुकट. छान थोडी सुकट आपण आता फक्त इथं जरा कलर बदलून द्यायचा मस्त. मस्त आता आपली सुकट बघा भाजून झाली, छान लाल कलर आलाय तिला. आता मी काढून घेते हिला. या भाजून झाली, हिला आता आपण मस्त असं धुवून घेणार आहे. अशा पद्धतीने आता ही सुकट मी 4 पाण्याने धुवून घेतली आहे. आता आपण ती ह्यात टाकून घेऊया. ह्यात आपण टाकणार आहे आता मसाले. ते टाकते, हा घरचा मसाला आहे माझा तो. इथं टाकते धना पावडर. मी सगळे एक एक चमचा घेतले. थोडंसं लाल तिखट टाकते फक्त कलरसाठी आपण. इथे टाकते गरम मसाला. अगदी एक एकच चमचा मी सगळे मसाले घेतलेले आहेत, जास्त नाही. आणि हळद, कारण आमची फक्त 4 माणसांचीच भाजी असते आणि पहिली गोष्ट आम्हाला तिखट जास्त आवडत नाही. त्यात घेतली कोथिंबीर. वाटून मसाला घेतलाय तो ह्यात टाकणार आहे मी.
आणि राहिलं मीठ, चवीनुसार मीठ. आता ही सगळी वांगी आपण जी कापलेली आहेत ह्या प्रत्येक वांग्यातनं आपण असं मीठ सोडून घेणार आहे सगळ्यात आधी, म्हणजे वांग्याची चव छान लागते. असं सोडून घ्यायचं फक्त ह्याच्यातनं मीठ. वांगा अळणी लागत नाही म्हणून हे मीठ सोडायचं आणि चव पण बदलते थोडीशी. चला मस्त आता आपण हा सुकटमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे खूप छान अशी ही गावरान भाजी आहे बघा, सुकटे भरून वांग आणि मस्त अशी नाचणीची भाकरी खूप छान लागते. असं हे सगळं मिक्स झाल्यानंतर आता आपण हे सगळं पूर्ण हे मिश्रण आहे हे ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचे. असं असं भरून घ्यायचं आपल्याला वांगं छान मस्त अशी वांगी आता मी भरून झालीत माझी छान. पॅनमध्ये मी तेल टाकते, आपल्या आवडीप्रमाणे कसं जास्त तेल कमी तेल कोणाला लागतं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाका. मी जरा ह्या भाजीला जास्तच तेल टाकते. तेल आता तापत आले, आपण वांगी यात सोडून देऊया. बारीक करून ह्याच्यावर 2 मिनटं झाकण टाकू आपण. काढते, 2 मिनटं झालेत आपले. आणि आता मस्त हे वांग आपण काढून घेऊया. आणि आता ह्यात थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. त्याच्यावर झाकण टाकून घेते परत. वांग 10 मिनटं तरी लागतील. 10 मिनटं झालेत, वांग्याचं झाकण काढते. बघा छान असं आपलं वांगं मस्त शिजलंय. थोडंसं पाणी टाकलं होतं मी शिजण्यासाठी मस्त. गॅस बंद करते आता मी. आता अशा पद्धतीने मस्त वांग्याची भाजी आपण काढून घेऊया. बघा खूप छान अशी वांग्याची भाजी आपली झाली आहे.
मस्त मी भरून वांगं केले, सुकट भरून वांगं. तुम्ही पण ह्या पद्धतीने घरी करून बघा, मी ज्या पद्धतीने केले आणि कसं लागतंय ते सांगा मला, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Customers, the store will be closing in 15 minutes. The store will be closing in 15 minutes.